मंडळी, गेल्या काही वर्षातल्या धाडींच्या घटनांपासून पुण्यातला kondhwa परिसर चांगला चर्चेत आला. या भागात देशविरोधी कारवाया चालतात. इथल्या काही तरुणांचा, लोकांचा दहशतवादी गटांसोबत संबंध असल्याचं अनेकदा या भागाबद्दल बोललं जातं. राष्ट्रीय तपास यंत्रणेनंतर मागे इथल्या दोन तीन जणांना अटक सुद्धा केलेली होती. इथं घडलेल्या अशा अनेक घटना आहेत ज्या कोंढव्याला देशविरोधी कारवाया करणारे बनवतात. आताही पुण्याच्या याच भागात आणि इतर अठरा ठिकाणी मध्यरात्रीपासून ATS, महाराष्ट्र पोलीस आणि पुणे पोलीस यांच्या वतीनं search operation सुरू करण्यात आलंय. म्हणूनच आजच्या या व्हिडिओत आपण कोंढव्यामध्ये हे search operation नेमकं का होत आहे, कोंढव्यात खरंच कोणतं तरी देशविरोधी साम्राज्य तयार होत आहे का, कोंढव्यात पुन्हा दहशतवादी आलेत का, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्या पुण्यातील kondhwa परिसरात मध्यरात्रीपासून तब्बल अठरा ठिकाणी मोठं search operation सुरू आहे. महाराष्ट्र पोलीस, पुणे पोलीस आणि केंद्र सरकारच्या तपास यंत्रणा मिळून हे संयुक्त ऑपरेशन राबवत आहेत. काही संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी देखील सुरू असल्याची माहिती आता समोर आली आहे. पण आता या कारवाईने फक्त राज्यातच नाही तर देशभरात खळबळ उडवलेली आहे. पुणे पोलिसांनी दोन वर्षांपूर्वीच बंदी असलेल्या दहशतवादी संघटनेच्या तीन सदस्यांना kondhwa परिसरातून अटक केली होती. त्यानंतर देशातील संभाव्य दहशतवादी कट उधळण्यात यश आलं होतं. त्याच भागात आता पुन्हा काही संशयित तपास यंत्रणांच्या नजरेत आले आहेत. पोलिसांकडून सध्या इतकंच सांगण्यात आलंय की हे संयुक्त search operation असून त्यात महाराष्ट्र पोलीस, पुणे पोलीस आणि केंद्रातील सुरक्षा यंत्रणा एकत्रितपणे काम करत आहेत. शोध मोहीम पूर्ण झाल्यानंतर तपशील अधिकृतरित्या जाहीर केला जाईल असं पोलीस सूत्रांनी सांगितलं. पण kondhwa परिसरात पोलिसांनी बराच काळापासून संशयितांच्या हालचालींवर लक्ष केंद्रित केलं होतं. पुणे पोलीस आणि एटीएसचे जवळपास तीनशे पन्नास कर्मचारी पुण्यातील kondhwa भागात सध्या तैनात करण्यात आले आहेत. तब्बल पंचवीस ठिकाणी पोलीस व ATS अधिकाऱ्यांकडून हे search operation राबवण्यात आलं. ही मोहीम संशयितांच्या दहशतवादी नेटवर्कशी संबंधित असण्याची शक्यता आहे अशी माहिती देखील समोर येत आहे. खरं तर बुधवार रात्रीपासूनच पुण्यातील kondhwa भागाला छावणीचं स्वरूप आलं आहे. देशविरोधी कारवाई होणार असल्याचे इनपुट्स पुणे पोलीस आणि एटीएसला मिळाले होते. त्याच पार्श्वभूमीवर ATS अधिकारी आणि पुणे पोलिसांनी kondhwa भागात ही संयुक्त कारवाई सुरू केली. तसेच हीच कारवाई पिंपरी चिंचवडमध्ये देखील सुरू असल्याची माहिती आता समोर आली आहे. kondhwa भागात विविध ठिकाणी ATS अधिकारी आणि पोलिसांनी छापेमारी केली आणि त्यात काही संशयितांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यापैकी काही जणांची कसून चौकशी देखील करण्यात येते. दोन वर्षांपूर्वी याच kondhwa परिसरातून संशयित दहशतवाद्यांना अटक करण्यात आली होती आणि आता पुन्हा एकदा देशविरुद्ध कारवाई करण्यासाठी काही संशयित तयारी करत असल्याचं ATS व पोलिसांना समजलं. त्याच पार्श्वभूमीवर ही कारवाई सुरू असल्याचं समजतंय. पण मंडळी, एटीएसने याआधी कोंढव्यात बऱ्याचदा अशाच कारवाया केलेल्या आहेत. मंडळी, दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट महिन्यातल्या शेवटच्या आठवड्यात एटीएसने छापेमारी करताना कोंढव्यातल्या मिठानगर येथील एम ए कॉम्प्लेक्स येथून सात सिम बॉक्स, तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी सिम कार्ड्स, नऊ वायफाय राउटर्स आणि एक लॅपटॉप यासोबतच एका जणाला आणि नंतर अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आणखी दोन जणांना अटक केलेली होती. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या जुलै ऑक्टोबरमध्ये इसिस संबंधित तपासात कोंढव्यातील फ्लॅटवर जप्ती केलेली होती. कोथरूड इथं दोन संशयित पकडल्यानंतर एटीएसने कोंढव्यातील भाड्याच्या फ्लॅटमधून केमिकल लॅब साहित्य, पाचशे जीबी डेटा आणि नंतर फॅनमध्ये लपवलेली I E D design sheet म्हणजेच नकाशा जप्त केला होता. कोंढव्यातील कादिर कादर दस्तगीर पठाण याला निवारा दिल्याबद्दल आणि फंडिंग केल्याबद्दल अटक झालेली होती. एवढंच नाही तर तेवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी पी एफ आय प्रकरणात राज्य एटीएस व एन I ने कोंढव्यात छापेमारी करत पुण्यातून दोन जणांना अटक केलेली होती. सतरा मार्च दोन हजार चोवीस मध्ये कोंढव्यातील काही घरं सुद्धा जप्त करण्यात आली होती, जी दहशतवादी कारवायांसाठी वापरली जात होती. जुलै सत्तावीस अठ्ठावीस दोन हजार तेवीस मध्ये कोंढव्यातील डॉक्टर अदनाली उर्फ अदनान अली सरकार याच्या घरी एन I ने कोंढव्यातील निवासस्थानी छापा टाकून इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस दस्तऐवज जप्त केलेला होता. पण आता आपल्याला प्रश्न हा असेल की दहशतवादी कारवायांसाठी कोंढवाच का कायम चर्चेत होतो? त्याचं कारण म्हणजे मंडळी एन I ने कोंढव्यातील चार मालमत्ता थेट जप्त केल्या आहेत, कारण या ठिकाणांचा राहणे I D demo वर्कशॉपसाठी, ट्रेनिंगसाठी वापर केल्याचा आरोप लावला गेला होता. त्यामुळे कोंढवा राष्ट्रीय पातळीवर बातम्या ठळक झाला होता. मागे एकोणीस वर्षीय विद्यार्थिनीचे प्रो पाकिस्तान पोस्टचे प्रकरण सुद्धा मे दोन हजार पंचवीस मध्ये चांगलेच गाजलेले होते. एकूण चार एक दहशतवादी विरोधी कारवाई या भागामध्ये झालेल्या आहेत. याशिवाय इथं पडलेल्या धाडी सुद्धा चांगल्या चर्चेला गेलेल्या आहेत. पण मंडळी, आपल्या देशाचं शैक्षणिक हब असणाऱ्या पुण्यात अशा पद्धतीने जर कट शिजत असतील तर नक्कीच ही आपल्यासाठी धोक्याची घंटा मानली जाते. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल नेमकं काय वाटतं, या कारवाईबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.